भाईंदर पश्चिम येथील वालचंद नगर परिसरात एका गंभीर दुखापत गुन्ह्यातील आरोपीला अटक करण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर आरोपींनी पोलिसांना विरोध केला आणि चक्क त्यांच्या अंगावर गरम पाणी फेकलं आहे. आज सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. यात एक अधिकारी आणि 5 पोलीस कर्मचारी यांचा समावेश आहे. यात सर्व पोलीस कर्मचारी भाजले आहेत. सध्या त्यांच्यावर भीमसेन जोशी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणात एकूण 4 आरोपी असून त्यापैकी अजय चौबे, अभय चौबे आणि एक महिला अशा 3 जणांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिता गायकवाड, किरण पवार, दीपक इथापे, सलमान पटवे, रवींद्र वाघ, विजय सोने, अमृता माचे हे जखमी झाले आहेत.
भाईंदर पोलीस स्टेशनला काल रात्री एक गंभीर दुखापत केल्याचा गुन्हा दाखल होता आणि त्या गुन्ह्यामध्ये जे आरोपी होते त्या आरोपींना अरेस्ट करण्यासाठी पोलीस पार्टी आज त्या ठिकाणी गेलेली होती आणि त्या ठिकाणी जाऊन त्यांना आवाहन केलं तर तुम्ही दरवाजा उघडा. आरोपींनी दरवाजा उघडत नव्हते. त्यानंतर पोलिसांनी त्यांना सांगितलं, परंतु त्यांनी काही कॉपरेट केलं नाही. पोलिसांनी मध्ये घुसण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस आरोपींनी त्यांच्यावर गरम पाणी जे आहे त्यांच्या अंगावर फेकलं. त्यात आमचे एक अधिकारी आणि 5 कर्मचारी जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहे. यातले आरोपी जे आहे 3 आरोपी अटक केलेले आहे आणि या प्रकरणाबाबत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.